श्री प्रशांत कोरे आणि महाराष्ट्र म्हणजे याचा अर्थ काय की ह्या कार्यक्रमाला मित्र हो, सत्संग प्रतिष्ठान लातूर द्वारा विलासरावजी देशमुख साहेब उद्याच्या महाराष्ट्राचा स्वागत करायचं आहे. साहेबांना म्हणलं, साहेब कथा घेतली, पैसे नाही. वारकरी.
श्री सत्संग प्रतिष्ठान लातूर हे दोन हजार पासून सुरू केलेलं आहे. पहिले आम्ही रेल्वेनं पाठवत होतो, पण दोन हजार पाचच्या नंतर बसनं सुरू केलो. पहिले आम्ही अकरा गाडीनं सुरू केलो, अकरा पंधरा वीस असं करत करत अविरतपणे आज आमच्या म्हणजे जवळपास हर वर्षी पस्तीसशे गाड्या जातात. सगळ्याच्या सहकार्याने जाताना वारकऱ्या भाविकांना जेवायचं टिफिन, फराळाचं वेगळं पाकिट मध्ये हरिपाठ, पाण्याची सनरीज कंपनीची त्यांच्याकडनं आम्हाला देण्यात येते, ते आम्ही त्याच्यात देतोय. बॅग एकदम चांगल्या प्रकारचे लातूर अर्बन बँकेकडनं देण्यात आली आहे. सगळ्या लोकांना हे पूर्ण पॅकिंग करून हरिपाठ, माळ, जेवण, फराळ, बॅगसह पाण्यासह सनरीजच्या सगळ्या भाविकांना, जेवढे भाविक जातील सगळ्यांना देतोय. जाताना इथून पंढरपूरपर्यंत पूर्ण लातूरच्या सहकार्याने जे तिकीट लागतोय त्या सगळ्याच्या सहकार्याने आम्ही करतोय. हे अविरतपणे सेवा चालू आहे. आम्हाला फार आनंद होतोय. ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही जवळपास दहा अकरा कथा घेतलेत. कोरोना काळामध्ये अन्नधान्याचे किटची सेवा केली आहे. आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या एक आठ दहा वर्षाखाली वाढदिवसानिमित्त एकावन्न प्रवासी आम्ही इथून तिरुपतीला पूर्ण येणे जाणे दर्शन हे घडविलेलं आहे. आणि हर श्रावण महिन्यामध्ये जवळपास पाच सातशे महिला इथून परळी दर्शन करणे, अभिषेक मोठ्या प्रमाणात करणे आम्ही करतोय. सगळ्याच्या सहकार्याने आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतोय, सगळ्याचे आभार मानतोय. असंच लातूरकरांनी आमच्यावर प्रेम करावं ही मी नम्र विनंती करतो.
आज किती व्यापार, किती वारकरी गेले?
आता सर बघा, आता जवळपास माझ्या चाळीस गाडीचे पास वाटप झाले. मी आता थोड्या वेळा पहिले डिक्लेअर केलंय. पास तर एक कसा एक माध्यम आहे, लोकांना कळायला पाहिजे. आम्ही आता एक पाच सात वर झालं पास वगैरे काही बघत नाही. आज तुम्ही बी पंढरपूरला चालला असाल तर तुम्हाला तिकीट नाही. आज कुणी जात असेल, आता आमचा कार्यक्रम सुरू झालाय, कुण्याही गाडीत बसा, जेवण घ्या आणि विनामूल्य पंढरपूर जा. पास वगैरे कुठलंही बघायचं काही नाही. सगळ्याच्या सहकार्यामुळे आता किती आम्ही तर पन्नास गाड्याही जावो त्याच्याकरता बसलेले आहो. महामंडळ डिक्लेअर करते सत्संगाच्या आता सहा वाजल्या गाड्या बंद होतात, एक प्रवासी सुद्धा आम्ही सोडत नाही.
कृष्ण हरी. मैं सत्संग सत्संगाच्या वतीनं आज वारीला निघालेलो आहे. पांडुरंगाचे दर्शनामुळे दर्शनाची ओढ लागल्यामुळे आम्ही पंढरपूरला जात आहोत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मी आषाढी वारी चुकू दिलेली नाही आणि पांडुरंगाच्या सर्व काही आशीर्वादाने सर्व काही ठीक आहे. त्यांच्याशिवाय काय पान हलू शकत नाही अशी सर्व काही भावना करून आम्ही विठ्ठलाच्या दर्शनाची व- आ- आ- आशा धरून पंढरपूरला जात आहोत.
श्री सत्संग प्रतिष्ठान लातूर गेल्या काही दशकापासून वारकऱ्यांसाठी पंढरपूर येथे विठ्ठलाचं दर्शन करण्या संदर्भाने प्रवासाची सोय हे ते सातत्याने करतायत. लातूर येथून पंढरपूरला जाण्यासाठी गाडी, जेवण, नाश्ता, चहा पाणी, इतर ज्या काही व्यवस्था लागतात त्या सगळ्या, सुरक्षा, देखभाल इत्यादी हे ते नियमितपणे करतायत. आणि आज हे पंचवीसावं वर्ष आहे. यावर्षी सत्संग प्रतिष्ठान लातूरचे अध्यक्ष गोविंद भाऊ पारीख आणि सचिव चंदू सेठ लड्डा आणि त्यांचे इतर सगळेच सन्माननीय सदस्य यांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की सामान्य माणसासाठी ही एक चांगली व्यवस्था ते या ठिकाणी करतायत आणि त्याचं सातत्य त्यांनी राखलं आहे. आणि म्हणून आज आता ही बस लातूरून पंढरपूरला निघेल. प्रवासी वारकरी बसलेले आहेत, सगळे वाट पाहत आहेत विठ्ठलाकडे जाण्याची. आणि सायंकाळी सात वाजेपर्यंत जे वारकरी लातूरच्या या बस स्थानकावर येतील त्यांना मोफत प्रवास पंढरपूरपर्यंत हे आमचे सगळे सहकारी करतायत. याबद्दल खरंच मला त्यांचं मनापासून कौतुक करावंसं वाटतं.